आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपुरात लाखो भाविकांची मांदियाळी. शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पंढरपुरात. उजनी धरणात पाण्याची आवक वाढली, मात्र आषाढीनंतरच पाणी सोडणार, प्रशासनाचा निर्णय. पुढील 4 दिवस जिल्ह्यात ढगाळ वातावरण, मात्र पावसाची शक्यता कमीच, हवामान विभागाचा अंदाज. आणि शांभवी चषक क्रिकेट स्पर्धेत साळुंखे क्रिकेट अकॅडमीकडून युनायटेड क्रिकेट संघाचा पराभव. आता घडामोडी विस्तारानं. आषाढी वारीसाठी निघालेल्या लाखो वैष्णवांचा मेळा आज पंढरीत दाखल होणार आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या आता प्रवासाच्या अंतिम टप्प्यात आहेत. आज संध्याकाळपर्यंत त्या पंढरीत दाखल होणार आहेत. तत्पूर्वी संत भेटीचा कार्यक्रम पार पडेल. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज सहकुटुंब शासकीय महापूजेसाठी पंढरपूरला दाखल होणार आहेत. त्यांच्या समवेत राज्य मंत्रिमंडळातील काही अन्य मंत्रीही सहभागी होणार आहेत. दरम्यान काल नवमी दिवशी संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानं पिराची कुरोली येथील मुक्काम आटोपून वाखरीकडे प्रस्थान ठेवलं. वाटेत बाजीराव विहीर इथं उभं रिंगण पार पडलं. तर संत ज्ञानेश्वर महाराज व संत सोपानदेव यांचे पालखी सोहळे वाखरीकडे मार्गस्थ झाले. सायंकाळी या सर्व संतांच्या पालख्या वाखरी मुक्कामी होत्या. येथे ग्रामपंचायत व प्रशासनाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर नवमी दिवशी पंढरपूरमध्ये भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून येथील सर्व मठ हे हाऊसफुल झाले आहेत. तसंच भक्तिसागर 65 एकरातील बहुतांश प्लॉट हे भाविकांना वितरित करण्यात आले असून येथे तंबू आणि राहुट्या उभ्या करण्यात आल्या आहेत. श्री विठुरायाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत हजारो भाविक उभे असून दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे गेली आहे. भाविकांच्या सोयीकरता आणखी 2 वॉटरप्रूफ पत्राशेड उभे करण्यात आले आहेत. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. काल रात्रीपर्यंत सुमारे 4 ते 5 लाख भाविक पंढरीत दाखल झाल्याचा अंदाज आहे. दर्शन रांगेत किमान 50 ते 60 हजार भाविक उभे असल्याची माहिती आहे. यामुळे दर्शनासाठी 10 ते 11 तास लागत असून ही गर्दी आज आणि उद्या आणखीन वाढणार आहे. त्यादृष्टीनं प्रशासनानं नियोजन सुरू केलं असून दर्शन रांगेतील भाविकांना मंदिर समितीच्या वतीने जेवण, चहा, पाणी, ज्यूस आदींचं मोफत वाटप होत असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्तीपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली.
राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या वतीनं देण्यात येणारा विक्रमी ऊस गाळपाचा पहिला पुरस्कार माढ्यातील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यांना मिळाला आहे. राजधानी दिल्ली इथं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, माजी मंत्री सुरेश प्रभू आणि हर्षवर्धन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. देशभरात एकूण 103 सहकारी साखर कारखाने असून त्यापैकी 25 कारखान्यांना वेगवेगळ्या स्तरावर उल्लेखनीय कार्याबद्दल गौरवण्यात आलं. यात महाराष्ट्र राज्याला 10 पुरस्कार देण्यात आले. महात्मा बसवेश्वरांचं मानवतावादी कार्य समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात त्यांच्या कार्यावर आधारित अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबतची माहिती कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर यांनी दिली. विद्यापीठातील सल्लागार समितीची बैठक नुकतीच पार पडली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीमध्ये महात्मा बसवेश्वरांवर अल्प कालावधीचे विविध अभ्यासक्रम तयार करणे आणि अभ्यासक्रम सर्व इच्छुकांना उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. उजनी धरणाची वाटचाल सध्या 100 टक्क्याकडे सुरू आहे. धरणात दौंडवरून 17,000हून अधिक क्युसेकची आवक सुरू असून आज धरण 83% भरण्याची शक्यता आहे. धरणातील पाणीसाठा आणि दौंडवरून येणारा विसर्ग पाहता आषाढी वारीचा सोहळा पार पडल्यानंतर रविवारी रात्री धरणाचे 16 दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडण्यात येणार आहेत. सुरुवातीला 10,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात येणार आहे. याबाबतची माहिती काल अधिकाऱ्यांनी दिली. पुढील 4 दिवस ढगाळ हवामानाची स्थिती कायम राहणार आहे. त्यामुळे मंगळवारपर्यंत जिल्ह्यात एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. इतरत्र मात्र पाऊस येणार नाही असा अंदाज मुंबई हवामान खात्यानं वर्तवला आहे. कालपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे पावसाची शक्यता वर्तवली जात होती. भारत सरकारनं स्थापन केलेल्या सहकार मंत्रालयाचा स्थापना दिन यावर्षी जिल्हा पातळीवर देखील साजरा होणार आहे. यानिमित्त जिल्ह्यातील विविध सहकारी कार्यालय, सहकारात काम करणाऱ्या संघटना यांच्या वतीनं उद्या सकाळी 7:30 वाजता सहकार रॅली निघणार आहे. यात सोलापूर जिल्हा नागरी बँक्स असोसिएशन, पतसंस्था फेडरेशन, लेबर फेडरेशन आणि गृहनिर्माण फेडरेशन या संस्था सहभागी होणार आहेत. या रॅलीला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य कार्यालयापासून सुरुवात होणार आहे. सध्या सोलापूर महापालिकेची कचरा संकलन मोहीम जोरात सुरू आहे. काल 48 टन कचरा या मोहिमेतून संकलित करण्यात आला. कचरा साठवलेली 36 ठिकाणं होती. या पार्श्वभूमीवर 144 नागरिकांकडून 38,200 रुपये दंड वसूल करण्यात आला. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर आणि परिसर अस्वच्छ करणाऱ्यांविरोधात महापालिकेची मोहीम तीव्रपणे सुरू राहील, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी काल पंढरीत संत नामदेव पायरी इथं भजन आंदोलन करून राज्य सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. या आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, खासदार प्रणिती शिंदे, आमदार सतेज पाटील हे उपस्थित होते. या महामार्गामुळे 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरती अन्याय होणार आहे. हा महामार्ग रद्द करण्याची सद्बुद्धी श्री विठ्ठलानं सरकारला द्यावी, अशी अपेक्षा आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी शक्तीपीठ मार्गाविरोधात घोषणा देण्यात आल्या. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना देण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल केली. पददर्शन रांगेत घुसखोरी होऊ नये तसंच या दर्शन रांगेतील भाविकांना जलद दर्शन व्हावं यासाठी केलेल्या उपायांची माहितीही त्यांनी जाणून घेतली. यावर्षी प्रथमच दर्शन रांगेतील भाविकांना अन्नदान सुरू केलं गेलं आहे. त्याचाही शुभारंभ पालकमंत्र्यांच्या हस्ते काल करण्यात आला. याशिवाय वाहतुकीच्या नियोजनात त्यांनी विशेष लक्ष घातलं. स्वतः ते दुचाकीवरून दर्शन रांगेची गोपाळपूरपर्यंत पाहणी केली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. हुतात्मा स्मृती मंदिरात काल राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाकडून विठू माऊलीच्या दारी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात श्री विठ्ठलावरील अनेक भक्तिगीतं सादर करून स्थानिक कलावंतांनी उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमात प्रारंभी भक्तिमय वातावरणाची निर्मिती करून विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला. याचं उद्घाटन सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीक्षक जान्हवी जानकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या प्रमुख उपस्थितीत काल सुरेगाव इथं राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 इथं दीक्षांत संचलन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभात एकूण 264 नवप्रविष्ट पोलीस देशसेवेसाठी सज्ज झाले आहेत. या कार्यक्रमात नवप्रविष्टांनी अतिशय शिस्तबद्ध संचलन करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील विविध प्रलंबित समस्यांसंबंधीची बैठक परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवन इथं पार पडली. यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी पुढाकार घेतला. यामध्ये जुळे सोलापूर बसस्थानकाची जागा निश्चित करावी, मंद्रुपला नवीन बसस्थानक करावं, या तालुक्याला ग्रामीण भागासाठी 20 बस द्यावेत, यासह विविध मागण्यांवर चर्चा झाली. यावेळी परिवहन मंत्री सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन सर्व विषय लवकरात लवकर मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यंदाच्या वर्षापासून क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देण्यासाठी अहिल्यादेवी क्रीडा पुरस्कार देणार आहे. यासाठी 15 जुलैपर्यंत प्रस्ताव सादर करण्याची सूचना या विभागाचे संचालक डॉ. अतुल लकडे यांनी केली आहे. उत्कृष्ट क्रीडा शिक्षक, उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक, उत्कृष्ट क्रीडा पत्रकारिता आणि शारीरिक शिक्षण अध्यापक व संचालक असे 4 पुरस्कार देण्यात येणार आहेत. या चारही पुरस्कारांचे नियम आणि अर्ज विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. प्रिसिजन वाचन अभियान कार्यक्रमात आज सायंकाळी 5:25 डॉक्टर फडकुले सभागृहात नवे पुस्तक नवा दृष्टिकोन हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी डॉक्टर अनिकेत देशपांडे लिखित आत्मकथनात्मक पुस्तक थोडंसं कडू आणि खूपच गोड याचं प्रकाशन आणि प्रकट मुलाखत असे दोन्ही कार्यक्रम होणार आहेत. मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद पटवर्धन यांचेही विचार यावेळी ऐकता येणार आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेस उद्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ऑनलाईन पोर्टलवरील काही तांत्रिक अडचणीमुळे बरेच शेतकरी वंचित राहिले आहेत. त्यामुळे पेरू, मोसंबी आणि लिंबू फळबागधारक शेतकऱ्यांनी या मुदतवाढीचा लाभ घ्यावा असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेनं JT Kulkarni यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या 14 वर्षाखालील शांभवी चषक क्रिकेट स्पर्धेत काल नागेश साळुंखे क्रिकेट अकॅडमीनं सोलापूर युनायटेड क्रिकेट क्लबचा 31 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना साळुंखे अकॅडमीनं 40 षटकात सर्वबाद 187 धावा केल्या, तर प्रत्युत्तरादाखल युनायटेड संघाला 153 धावाच करता आल्या. सामनावीरचा मान अविनाश गरड याला मिळाला. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 31.7 दशांश तर किमान 24.1 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपुरात लाखो भाविकांची मांदियाळी. शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पंढरपुरात. उजनी धरणात पाण्याची आवक वाढली, मात्र आषाढीनंतरच पाणी सोडणार, प्रशासनाचा निर्णय. पुढील 4 दिवस जिल्ह्यात ढगाळ वातावरण, मात्र पावसाची शक्यता कमीच, हवामान विभागाचा अंदाज. आणि शांभवी चषक क्रिकेट स्पर्धेत साळुंखे क्रिकेट अकॅडमीकडून युनायटेड क्रिकेट संघाचा पराभव. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. आषाढी वारीसाठी.